नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार आणि प्रसार सभा सुरू आहेत आणि या प्रचार दरम्यान या ठिकाणी नागरिकांचे कशा प्रकारे हाल होत आहेत. तुम्ही पाहिलं असेल, पाचव्या टप्प्यातील निवडणूक वीस मेला आहे आणि याच दरम्यान प्रचार आणि प्रसार सभा आहेत. मुंबईमध्ये बघितलं असेल, आपल्या देशाचे पंतप्रधान साहेबांनी जो रोड शो केला त्या रोड शो दरम्यान नागरिकांना कशा प्रकारे समस्यांना तोंड द्यावं लागलं. तुम्ही बघितलं, रोड शो होत असताना त्या ठिकाणी नागरिकांची अडवणूक केली, नागरिकांना कुठंतरी ट्रेनला या ठिकाणी बंद केलं, म्हणजे या ठिकाणी त्यांची ये जा करण्यासाठी बंदी आणली. मग या ठिकाणी जोपर्यंत रोड शो होत नाही तोपर्यंत त्या नागरिकांना समस्यांना तोंड द्यावं लागलं. मग अशा प्रकारचं प्रत्येक राजकीय पक्षाचे ज्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार सभा आहेत त्यामुळे कुठंतरी नागरिकांना समस्यांना तोंड द्यावं लागतंय का? आणि दुसऱ्या बाजूला बघितलं, ही प्रचार आणि प्रसार सभा इथपर्यंतच थांबतीये का? नाही. या ठिकाणी प्रत्येक प्रचार आणि प्रसार सभेमध्ये जातीयवाचक शब्द बोलून या ठिकाणी लोकांच्या विकासावर मुद्द्यावर कुठल्याही प्रकारचं न बोलता लोकांमध्ये वाद निर्माण करून सोडून देत आहेत. यांना माहिती आहे वाद निर्माण झाला या ठिकाणी लोक वाद करतील पण आपली राजकीय पोळी भाजून निघेल. तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत एकच गोष्ट म्हटल्या गेले की या ठिकाणी हिंदू खतरे में है, म्हणजे आतापर्यंत हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है, म्हणजे अशा प्रकारचा जातीवाचक शब्द बोलायचं कुठंतरी आपले मतं आपल्या बाजूने वळायचे. पण एक गोष्ट सगळ्यांना विचारतो, एक प्रश्न सगळ्यांना पडला असेल, ज्यावेळेस आपल्या देशाचे पंतप्रधान हे शीख होते आणि त्याच वेळेस आपल्या देशाचे राष्ट्रपती हे मुस्लिम समाजाचे होते, मग त्यावेळेस का बरं मुस्लिम खतरे में है, हिंदू खतरे में है अशा प्रकारचे वाक्य का बोलले जात नव्हते? पण एक प्रश्न पडतोय या ठिकाणी, ज्यावेळेस पंतप्रधान आणि राष्ट्रपती हे सुशिक्षित, त्याच्याही पेक्षा पलीकडे जाऊन त्यांच्याकडे नॉलेज असणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी बघितलं असेल हिंदू खतरे में है, मुस्लिम खतरे में है हे म्हणण्यापेक्षा या ठिकाणी सध्या Maharashtra त आणि भारतामध्ये एक खतरे में म्हणलं तर रोजगार. या ठिकाणी बेरोजगार हा जास्त प्रमाणामध्ये समस्यांना तोंड देतोय. म्हणून Maharashtra मध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये बेरोजगार सबसे खतरे में है. म्हणजे या ठिकाणी बेरोजगारांच्या मुद्द्यावर कोणी बोलल्या जात नाही, पण या ठिकाणी तुम्ही बघितलं जातीवाचक शब्द बोलायचा, हिंदू खतरे में है, मुस्लिम खतरे में है. मग अशा प्रकारचं एखाद्या जातीवाचक शब्द बोलला की तेढ निर्माण होईल आणि आपली राजकीय पोळी भाजून निघेल. मग या ठिकाणी सुशिक्षित सुशिक्षित जे आहेत त्यांनी लक्षात घेणं काळाची गरज आहे. तुम्ही बघितलं असेल सगळ्यात मोठी समस्या म्हणजे या ठिकाणी बेरोजगारांची आहे. दुसरीकडे बघितलं असेल सगळ्यात मोठी समस्या म्हटलं की शेतकऱ्यांची आहे. तिसऱ्या बाजूला बघितलं सगळ्यात मोठी समस्या ही मजुरांची आहे. म्हणजे या ठिकाणी या सर्व समस्यावर कुठल्याही प्रकारचा प्रश्नाचा उहापोह होत नाही, पण जातीवाचक शब्द बोलून या ठिकाणी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न सर्व राजकीय पक्ष करतायत. मग या ठिकाणी सत्ताधारी असो की विरोधक असो, पण लोकांनी एक सध्या समजून घेणं काळाची गरज आहे. तुम्ही पाहिलं असेल, आपण ज्यावेळेस मतदान करतो, मतदानाच्या वेळेस आपल्याला एवढंच माहिती असतं की तो उमेदवार कोणत्या जातीचा आहे. पण एक गोष्ट आपण कधीच विचार करत नाही की नेमका कोणत्या उमेदवाराने आपल्या मतदारसंघाचा विकास केलाय. पण या ठिकाणी रोड शो होतो, काही ठिकाणी सभा होतात, पण त्या सभा आणि रोड शोच्या दरम्यान सगळ्यात मोठ्या समस्यांना समोर जावं लागतंय ते म्हणजे नागरिकांना. कारण रोड शो करणारे, प्रचार सभा करणारे हे सगळेजण फोर व्हीलर गाडीमध्ये, एसी मध्ये फिरतायत. पण या ठिकाणी समस्याला कोणाला समोर जावं लागतंय? या नागरिकांना. यांचा जिम्मेदार कोण आहे? लोकांनी सध्या काळाची गरज आहे ओळखणं की या ठिकाणी सगळ्यात मोठी समस्या ही जातीवाचक शब्दावरून नाही, तर या ठिकाणी शेतकऱ्यांची आणि बेरोजगारांची आहे. बेरोजगारांच्या बाबतीत रोजगार निर्माण करा, शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला चांगला भाव द्या, ह्या सगळ्यात मोठ्या समस्या आहेत. या समस्यांचं निराकरण करणारा नेमका व्यक्ती कोण आहे हे आपल्याला ओळखावं लागणार आहे. लोकनेता असा नसतो जातीवाचक शब्दावरून भांडणं लावणारा, तो महत्त्वाचा नेता असतो तो म्हणजे विकासात्मक कामे करणारा. या गोष्टीकडे सुशिक्षित वर्गांनी सध्या दुर्लक्ष केलंय, म्हणजे महत्वाचं आपल्याला कुठंतरी डोळे बंद केल्यासारखं दिसतंय. कारण अंधभक्त आपण म्हणतो ना, ज्यावेळेस एखादा नेता हा पॉप्युलर असतो फक्त कामासाठी नाही, फक्त सोशल मीडियावर, त्याच्या मागं आपण फिरतो. पण महत्वाची गोष्ट आहे की विकासात्मक कामे करणारा कोण आहे, बेरोजगारांचे प्रश्न सोडवणारा कोण आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा कोण आहे, हा लोकनेता आपला असला पाहिजे. म्हणून या ठिकाणी जे काही सध्या नवयुवक आहे, नवयुवकाने सगळ्या या जातीवाचक शब्दामध्ये न गुरफटता महत्वाचे मुद्दे सोडवणारा व्यक्ती हा कोण आहे हा आपल्याला ओळखता आला पाहिजे. कारण आपल्यामध्येच भांडणं आपापसात लावले तर मग मला सांगा आपला मित्र राहणार नाही, आपला शेजारी राहणार नाही आणि आपण गावात राहणार नाहीत. म्हणजे मेन महत्वाचं आहे हे सर्व नेते जे आहेत हे नेते काय करतायत की जातीवाचक शब्द बोलणार आणि दोघांमध्ये वाद निर्माण करणार. तुम्ही बघितलं असेल beed जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा वाद निर्माण केला, तो म्हणजेच मराठा विरुद्ध वंजारी समाज. मग अशा प्रकारचा वाद निर्माण करून का बरं दोघांमधलं मित्रत्व तुम्ही दूर करतायत? या ठिकाणी दोघांमधलं मित्रत्व दूर करतायत, या ठिकाणी गाव पातळीवर अशा प्रकारचा सामाजिक तेढ निर्माण करून तुम्ही राजकीय पोळी भाजणार आणि आपल्या खासदार असतील किंवा पंतप्रधान असतील, कोणतंही पद असो तो तुम्ही मिळवणार. मग अशा प्रकारचा वाद निर्माण करून लोकांमध्ये बिनाकामाचा तेढ निर्माण होते. म्हणून सुशिक्षित लोकांनी सुद्धा ओळखणं काळाची गरज आहे की हा जातीवाचक मुद्दा महत्त्वाचा नाहीये, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आणि बेरोजगारांचे प्रश्न. Maharashtra त नाही तर पूर्ण भारतामध्ये बेरोजगाराचा प्रश्न हा युवकांच्या समोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांच्या सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे त्यांच्या उत्पादनाला न मिळता भाव, म्हणजे त्यांना हमीभाव मिळत नाही. या प्रश्नाकडे सध्या कानाडोळा करतायत आणि जातीवाचक मुद्द्यावर बोलून राजकीय पोळी भाजवण्याचा प्रयत्न प्रत्येक राजकीय पक्षातील नेतृत्व करतायत. म्हणून सुशिक्षित लोकांनी सध्या आपला आवाज उठवणं काळाची गरज आहे. जर तुम्ही शांत बसला तर अशा प्रकारचं राजकारण चालूच राहणार आहे आणि आपली गळचेपी सुरूच राहणार आहे. म्हणून याकडे तुम्ही दुर्लक्ष न करता आपला आवाज उठवला पाहिजे की मेन महत्वाचा रोजगाराच्या मुद्द्यावर बोला. कारण नाशिक सभेमध्ये पाहिलं असेल की या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आवाज उठवला त्यांना शांत बसवण्यात आलं. कारण शेतकऱ्यांचा प्रश्न जेव्हा शेतकरी मांडत असतो त्यावेळेस त्याला बोलवलं जात नाही, त्याला फक्त ज्या प्रमाणामध्ये एखादा कचरा फेकतो तशा प्रकारचं फेकून दिल्यासारखं करतायत. म्हणजे महत्त्वाचं आहे, तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेत येणार का नेमकं जातीवाचक मुद्दे सोडवण्यासाठी सत्तेत येणार? महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकांना रोजंदारी करून कुठंतरी त्यांचं पोट भरण्यासाठी रोजगार मिळाला पाहिजे आणि रोजगारांच्या मुद्द्यावर तुम्ही राजकारण केलं पाहिजे, न की जातीवाचक शब्दावरून. हे बोलण्याची वेळ का येते? कारण Maharashtra त नाही तर अख्ख्या भारतामध्ये जातीवाचक शब्दावरून नवयुवकाला जास्त प्रमाणात वेगळ्या वळणाला नेत आहेत. वेगळ्या वळणाला म्हणजे वेगळ्या मार्गावर नेत आहेत, जेणेकरून त्यांनी या रोजगारांच्या मुद्द्यावर बोलू नये आणि शेतीमालाच्या भावावर बोलू नये. म्हणजे त्यांचा हा महत्त्वाचा नुकसान करणार म्हणजे कोणतं जातीवाचक शब्द वापरणार आणि त्यांच्या डोक्यात घालणार. आणि जातीवाचक शब्द वापरून आपलं पोट भरणार आहे का नाही? मेन महत्वाचे रोजगार निर्माण करा, जेणेकरून नवयुवकांचा महत्त्वाचा प्रश्न त्यांचा berojgari सुटेल. ज्या प्रमाणामध्ये तुम्ही आतापर्यंत प्रचार आणि प्रसार सभेमध्ये बोललात ते आतापर्यंत सगळ्यांनीच ऐकलं असेल, जातीवाचक शब्दावरून दुसरा कुठलाच शब्द नाही, फक्त आरोप आणि प्रत्यारोप. कारण जर बघितलं फक्त आरोप आणि प्रत्यारोप होतात, पण हे राजकीय पक्षातील एकमेकांच्या व्यक्तीवर. पण मी काय केलं हे कोणीच सांगत नाही, कारण त्यांना सांगण्यासारखं काहीच नसतं. लोकांनी ओळखून सोडले या ठिकाणी हे फक्त राजकारण आणि करण्यासाठी आणि सत्ता मिळवण्यासाठीच आलेले आहेत, लोकांच्या कल्याणासाठी नाही. मग लोकांनी असं बंद डोळे करून न राहता उघड डोळ्याने पाहिलं पाहिजे की नेमका महत्त्वाचा उमेदवार कोणता आहे. विकासात्मक कामे करणारा उमेदवार कोणताच नसेल तर शंभर टक्के आपण तिसरा उमेदवार निवडला पाहिजे, जेणेकरून नवीन संधी मिळाली तर कदाचित आपल्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष तरी घालणार आहे. कारण आतापर्यंत आपण पाहिलं असेल की सगळ्या राजकीय पक्षांनी एकच आवाज उठवलाय, तो म्हणजे जातीवाचक मुद्दा, याच्या पलीकडे काहीच नाही. मेन महत्त्वाचा आहे नवयुवकांना पुढे येऊन जर बेरोजगारांच्या प्रश्नावर सरकारला आपण प्रश्न विचारले, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर प्रश्न विचारले तर कदाचित या निवडणुकीच्या काळातच योग्य ते सरकार निर्माण होऊ शकतं. पण आपण फक्त विचार करत नाही, आपण विचार करतो बंद डोळ्याने. ते कशा प्रकारचा की महत्त्वाचा, जो व्यक्ती माझ्या जातीबद्दल बोलतोय तो माझ्या बाजूनं, जो माझ्या जातीच्या विरोधात बोलतोय मी त्याच्या विरोधात. अरे जातीवाचक शब्द वापरून आपलं कुठल्याही प्रकारचं पोट भरणार नाही आणि पोट भरण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो रोजगार निर्माण करणं. आणि शेतीमालाला भाव मिळाला तर शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न सुटतील आणि त्यांच्या लेकराबाळाला शिक्षणासाठी पैसा उपलब्ध होईल. या प्रश्नाकडे सर्वांनी एखादा लक्ष घातलं तर कदाचित या सर्व उमेदवारांचे बंद झालेले डोळे उघडे होतील. पण त्याच्यासाठी तुम्हाला आवाज उठवावा लागेल आणि आवाज उठवण्यासाठी तुम्हाला बोलावं लागणार आहे. नाही तर तुम्ही शांत बसला तर अशा प्रकारचं नुकसान तुम्हाला येत्या काळात सहन करावंच लागणार आहे आणि दुसरा कुठलाही पर्याय उपलब्ध राहणार नाही. म्हणून एवढं बोलावं का लागतं, कारण बोलण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. कारण रोखठोक बोलण्यासाठी जर बघितलं या ठिकाणी भीती बाळगली जाते. पण या ठिकाणी जर बघितलं सर्वात जास्त महत्त्वाचं सर्वसाधारण शेतकरी असेल, सर्वसाधारण नवयुवक असेल, नवयुवकाला भीती असते की या ठिकाणी मी कोणाच्या विरोधात का बोलायचं, कारण माझा हा एकट्याचा प्रश्न नाही, सर्वांचा आहे. एकट्याने आवाज केला तर सर्व आवाज उठवतील. त्याच्यासाठी आपले महत्त्वाचे प्रश्न स्वतःलाच सोडवायचे असतील तर आपल्या मताचं मूल्य सुद्धा आपल्याला काळाची गरज आहे कळणं.
कारण आतापर्यंत बघितलं आपल्या Maharashtra मध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारची घसरली आहे आणि ती घसरण्याचं कारण म्हणजे आपण बंद डोळ्याने हे राजकारण बघतोय, उघड डोळ्याने राजकारण बघतच नाही. कारण त्यांना माहिती आहे माझ्या जातीबद्दल कोण बोलतंय याच्या सोबत राहणार, माझ्या जातीच्या विरोधात कोण बोलतंय मी याच्या विरोधात जाणार. पण मेन महत्त्वाचे रोजगारांच्या मुद्द्यावर अजूनही कोणत्या मतदारसंघामध्ये उमेदवाराने कुठल्याही प्रकारचा प्रश्न मांडला नाही, अजूनही कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या उमेदवाराने शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला नाही. मग मेन महत्त्वाचा आहे रोजगार का शेतीचा प्रश्न का जातीवाचक प्रश्न, हे तुम्ही ओळखा आणि आपल्या कमेंटद्वारे सांगा, जेणेकरून सर्वांचे प्रश्न आहेत की नाही हे सुद्धा कळणार आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.